उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर निर्माण झालेली पोकळी आता कोण भरणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. 30 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ सदस्यांची बैठक झाली आणि या बैठकीत सुनेत्रा पवार यांच्याकडे पक्षाच्या नेतृत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली. यानंतर त्यांनी राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. अजित पवार यांच्या राजकीय उत्तराधिकारी ठरलेल्या सुनेत्रा पवार यांचा आजवरचा राजकीय आणि सामाजिक प्रवास नेमका कसा होता, त्या इथपर्यंत कसा पोहोचल्या, जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी नीता पोद्दार, तरुण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुनेत्रा पवार यांचा जन्म 18 ऑक्टोबर 1963 रोजी धाराशिव जिल्ह्यातील तेर येथे झाला. त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पद्मसिंह पाटील यांच्या बहीण. स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे पाटील असलेल्या वडिलांमुळे राजकारण आणि समाजकारणाचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला. घरात कायम लोकांची उठबैस असल्यानं जनतेशी संवाद साधण्याचं बाळकडू त्यांना लहानपणापासून मिळालं होतं. पद्मसिंह पाटील आणि शरद पवार यांच्यातील मैत्रीमुळे सुनेत्रा आणि अजित पवार यांचं लग्न ठरलं. 1980मध्ये विवाहानंतर सुनेत्रा पवार बारामतीत आल्या. त्यावेळी अजित पवार ही राजकारणात सक्रिय नव्हते. लग्नानंतर काही काळाने अजित पवारांचा राजकीय प्रवास सुरू झाला. मात्र सुरुवातीचे काही वर्ष सुनेत्रा पवार घर आणि कुटुंबात रमल्या. अजित पवारांच्या दुग्ध व्यवसायाचा त्या सक्रियपणे मदत करत असे. 1993मध्ये मुंबई साखळी बॉम्बस्फोटानंतर शरद पवार मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात परतले. त्यावेळी अजित पवार आणि सुनेत्रा पवार त्यांच्यासोबत मुख्यमंत्री निवासस्थान म्हणजेच वर्षा बंगल्यावर राहायला आले. सुनेत्रा पवारांच्या सामाजिक कार्याची सुरुवात झाली ते म्हणजे काटेवाडी गावापासून. अजित पवार साताऱ्याचे पालकमंत्री असताना महाबळेश्वरहून परतताना त्यांनी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचं यशस्वी उदाहरण दाखवलं. याच प्रेरणेतून काटेवाडी निर्मल ग्राम प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. त्यावेळी काटेवाडीतील 80% नागरिकांकडे शौचालयाची सोय सुविधा नव्हत्या. निर्मळ ग्राम आणि ग्राम स्वच्छता अभियानातून सुनेत्रा पवारांच्या सामाजिक कार्याचा प्रवास सुरू झाला. नंतर त्यांनी राज्यातील 86 गावांमध्ये निर्मल ग्राम मोहिमेचे नेतृत्व केलं. निर्मल ग्राम स्वच्छ सहायता चळवळीच्या माध्यमातून काटेवाडी केवळ निर्मळ ग्रामच नाही तर एक इको व्हिलेज मॉडेल म्हणून विकसित झालं. बारामती परिसर टँकर मुक्त करण्यासाठी त्यांनी प्रोजेक्ट मेघदूत देखील राबवला. महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी बारामतीत टेक्सटाईल पार्कची स्थापना करण्यात आली. आज जवळपास 15,000 महिला या टेक्सटाईल पार्कमध्ये कार्यरत आहेत. 2006 पासून या टेक्सटाईल पार्कच्या चेअरमन पदाची जबाबदारी सुनेत्रा पवार सांभाळत आहेत. ते विद्या प्रतिष्ठान या नामांकित शैक्षणिक संस्थेच्या ट्रस्टी देखील आहेत. हजारो विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या विद्या प्रतिष्ठान संस्थेचं काम त्या एक हाती सांभाळत आहेत. यासोबतच एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या संस्थेच्या माध्यमातून जलसंधारण, वृक्षारोपण आणि पर्यावरण जनजागृतीचं कार्य देखील त्या करत आहेत. सुनेत्रा पवार सामाजिक कार्यामध्ये जरी सक्रिय असल्या तरी त्या थेट राजकारणात सक्रिय नव्हत्या.
त्यांचा राजकारणाशी थेट संबंध येत होता ते म्हणजे अजित पवार यांच्यामुळे. दर आठवड्याला बारामतीचा आवर्जून दौरा करणारे अजित पवार विकास कामांकडे लक्ष देत असलं तरी परिसरात लोकसंपर्काची जबाबदारी मात्र बहुतांशी सुनेत्रा पवार यांच्याकडे होत्या. यामुळे बारामती परिसरात वहिनी ही त्यांची ओळख बनली. अजित पवारांसाठीच्या बारामतीच्या प्रचाराचे नियोजन आणि दौरे मात्र बहुतांश वेळा त्याच करत असत. गावभेटी, बैठका, दौरे आणि महत्त्वाच्या लोकांना भेटणे या सगळ्याची जबाबदारी त्यांच्याकडेच असायची. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार प्रत्यक्ष राजकारणात उतरल्या. बारामती लोकसभा मतदारसंघातून त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या सुनेत्रा पवारांसाठी ही निवडणूक सोपी मात्र नव्हती. त्यांच्यासमोर आव्हान होतं ते म्हणजे नणंद सुप्रिया सुळेंचं. नणंद विरुद्ध भावजय अशी ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली. मात्र पहिल्याच प्रयत्नात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. यानंतर त्यांची राज्यसभेवर निवड झाली. राज्यसभा खासदार म्हणून काम करत असताना त्यांच्याकडे तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. आणि आता अजित पवार यांच्या निधनानंतर राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची मोठी जबाबदारी सुनेत्रा पवार यांच्या खांद्यावर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जाण्यानं निर्माण झालेली ही पोकळी सुनेत्रा पवार कशा भरून काढतात, राजकारणात त्या स्वतःची स्वतंत्र ओळख कशी निर्माण करतात आणि महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून त्या कोणत्या ठसा उमटवतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. अशाच नवनवीन ट्रेंडिंग माहिती जाणून घेण्यासाठी तरुण भारतला फॉलो करायला विसरू नका.